नमस्कार, मी आशिष बाबर, तुम्ही पाहताय Times of two forty three. आपण सकाळपासून पाहतोय की स्वराज्य संघटनेच्या वतीने काही विद्यार्थी आणि पालक यांच्या समन्वयानं या तहसील कार्यालयात एक निवेदन देण्यात आलेलं होतं आणि या निवेदनाच्या अनुषंगानं सध्या तहसीलमधील विद्यार्थ्यांसाठी जी दाखले देण्यात येतात ते दाखले देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. काही प्रकारात आता आपण पाहतोय की त्या ठिकाणी तहसीलच्या वतीने कागदपत्रांवर सही शिक्के वगैरे देण्यासाठी सुरू झालेलं आहे. काही दाखले जे आहेत ते ऑनलाईन अप्रुव्हल करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत राज्य कार्यकारिणी सदस्य स्वराज्य संघटनेचे ॲडव्होकेट विलास पवार आहेत. काय सांगाल आपल्या या यशाबद्दल?
एकोणतीस तारखेपासून महसूल अधिकाऱ्यांचं संपच संप चालू होता. महसूल अधिकाऱ्यावर काही केसेस दाखल केलेत, त्या केसेसमध्ये महसूल अधिकाऱ्यावर अन्याय झालाय अशा स्वरूपाचा त्यांचा संप चालू होता आणि संपाच्या माध्यमातून काम बंद आंदोलन चालू होतं आणि गेले चार पाच सहा दिवसापासून तहसीलमध्ये येणारा वर्ग वाढलेला होता. आम्ही आता मुख्यमंत्र्यांना निवेदन लिहिलंय की महसूल अधिकाऱ्यांचे जो काही संप आहे, जे काही कारणं आहेत ते लवकरात लवकर मिटवावीत आणि जेणेकरून जेणेकरून ती संप मिटल्यानंतर असा विषय होऊन जाऊन त्या माध्यमातून लोकांना कुठेतरी कामाला यावं म्हणून आम्ही त्या ठिकाणी आज सगळे संघटने जवळ शंभर एक लोक घेऊन त्या ठिकाणी आलो. सन्मान्य तहसीलदारांना पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांना आपण लिहिलंय की लवकरात लवकर महसूलचा संप तुम्ही कारणी लावा आणि दुसरं की बाबा लवकरात लवकर जे आता विद्यार्थी आहेत, विद्यार्थी पास झालेत, त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत, त्यांचं डोमिसाईल आहे, रहिवासी आहे, नॉन क्रिमिनल आहे किंवा विविध जातींच्या विद्यार्थ्यांचं कास्ट सर्टिफिकेटचा प्रश्न आहे, तो लवकर मार्गी लागावा. जर त्यांचं ॲडमिशन वायाला गेलं तर त्यांचं वर्ष वाया जाणार आहे. म्हणून आम्ही तहसीलदारांना भेटलो. तहसीलदारांनी सांगितलं की माझ्या ज्या परीनं करता येईल तेवढं मी करतो, वरिष्ठांना आम्हाला विचार लागेल. पुन्हा आम्ही डेप्युटी कलेक्टरांना फोन लावला, त्यांनी सांगितलं की कर्मचाऱ्यांचा संप आहे, कर्मचाऱ्यांशी संगनमत करून त्यांच्याशी विचार करून आम्ही सांगतो. पुन्हा आम्ही R D C madam Jadhav मॅडमला फोन लावला, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही संघटनेशी बोललोय कर्मचाऱ्यांशी आणि तात्काळ तुमचं ते जी काय अडचणी आहेत ते सॉल्व्ह करायचे मी सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही परत तहसीलदारांना भेटल्यानंतर त्यांनी आता काही जी पेशकरांना बोलून, जे काही काही कर्मचाऱ्यांना बोलून त्याच्यावर सह्या करून विद्यार्थ्यांचा मार्ग रिकामा केला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावर सह्या केल्या. गणेश बाबू
आपल्यासोबत पालक आहेत. तुम्ही किती दिवसापासून येत होता? किती दिवस तुमचं काम अडलेलं होतं, आज झालंय?
आम्ही जवळजवळ चार पाच दिवस झालं येत होतो, कामच होत नव्हतं, माघारी जात होतो. तर ते आज काम झालं त्या संघटनेमार्फत. काय संघटना? स्वराज्य का? स्वराज्य ह्या संघटने पूर्ण अधिकाऱ्याला निवेदन देऊन त्यांनी हे आमच्या सह्या केल्या कागदावर.
बरं बोला.
आपल्यासोबत गणेश नलावडे जे की स्वराज्य संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत. आपण पाहतोय की जे काही स्थानिक स्तरावरची काम आहेत त्यात स्वराज्य संघटनेचं काम आपण पाहतोय प्रत्येक वेळी नागरिकांच्या हिताचं आहे. आज त्याबद्दल काय सांगाल? आजचा हा विजय आहे तुमचा, एक निवेदन देऊन पंधरा मिनिटात हे काम सुरू झालेलं आहे, काय सांगाल?
अ, स्वराज्य संघटनेच्या अ, आमचे ॲडव्होकेट विलास पवार यांच्याकडं काही तक्रारी होत्या की विद्यार्थ्यांचे डा डॉक्युमेंट्स मिळण्यासाठी अ, अडचणी येत आहेत, कारण की या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत ते संपावर आहेत. त्याच्यासाठी आम्ही सर्व स- संघटनेच्या वतीनं प्रयत्न केले आणि विद्यार्थ्यांसाठी अ, तहसीलदार असतील, एस डी ओ मॅडम असेल, यांच्याकडं पाठपुरावा करून तहसीलचे जे विद्यार्थ्यांचे अ, का कागदपत्रासाठी जे पूर्तता करण्याचे जे हे आहेत ते करण्यासाठी त्यांना भाग पाडलं. या ठिकाणी आम्ही अ, त्यांच्यावर दबाव आणून अ, अशाच पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळातही इथून पाठीमागेही आम्ही समाज का अ, असे जे जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते उ- उचलत आहोत आणि इथून पुढेही उचलत राहू, एवढं बोलतो.
पाहिलं की नागरिक, सर्वसामान्य व्यक्ती आणि अशा संघटनांचा पाठिंबा असल्याशिवाय ही कामं होत नाहीत. आपण पाहिलं की तुमच्यासाठी लढण्यासाठी तर आपण पाहिलं की आता सूचना तहसीलदारांच्या आलेल्या आहेत की वर जे काही एस डी एम ऑफिसमधील कामं असतील ती सुद्धा या ठिकाणी होणार आहेत, ती सुद्धा सुरू झालेली आहेत. आपण पाहिलं सर्वसामान्य जनता लढली, कोणताही राजकारणी इथं आलेला नाही. ह्या सर्वसामान्य जनता आणि अशा प्रकारच्या काही संघटना आहेत ज्या की लोकहिताची कामं करतात, त्यांचा जर समन्वय होत असेल तर लगेचच या प्रशासनावरही दबाव पडतो आणि ही कामं होतात.
नाही, बरोबर. जाऊ दे, आम्हाला आनंद येत की तुमचं सामान्य कामं झाली.
तर तुम्ही
चला येऊ का?
स्वतः लढण्यासाठी शिकात आणि तुमच्या लढाईतून आपण पाहिलं की हा विजय संपादन झालेला. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ फुर्तीला फॉलो करा. धन्यवाद.